मागच्या वेळेला ज्या शेतकऱ्यांनी, ज्या लोकांनी यामध्ये आर्थिक भर काढून उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न केला त्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी असेल, काहीतरी योजना दिल्या जातील, अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या योजना दिल्या नाही. फक्त वीज माफीच्या बाबतीमधला विषय एवढा एक ठेवला तर बाकी कुठल्याही प्रकारचं ठोस अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी देण्यात आलं नाही. उद्योगधंदे वाढले सांगितले व उद्योगधंदे वाढवण्याच्या संदर्भामध्ये आपलं कुठेही पाहायला मिळालं नाही. फक्त एक मी पाहिलेलं आहे, ज्या मुद्रांक शुल्क माफ उद्योगधंद्यासाठी केलं आहे ते एका व्यक्तीसाठी केलं आहे अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. खरं म्हणतं तर हा अर्थसंकल्प हा पूर्णपणाने निराशजनक आहे. आतापर्यंतच्या अर्थसंकल्पामध्ये अशा प्रकारचा अर्थसंकल्प इतका निराशजनक, तुटीचा आणि फेल्युअर अर्थसंकल्प कधी आम्ही पाहिला नव्हता.
एका व्यक्तीला लाभ देण्यासंदर्भातला जो आपण उल्लेख केला, ही एक व्यक्ती कोण आहे आणि कशा संदर्भात?
मी ते नाव देणार नाही, परंतु वाढवण बंदरापासून अनेक ठिकाणच्या बंदराचं विकसित करण्याच्या बाबतीमधला उल्लेख करत असताना तिथे लागणारा जो कर आहे, एका बाजूला उत्पन्न कमी होत आहे आणि दुसऱ्या बाजूला त्या उत्पन्नाच्या निगडीत असलेलं उत्पन्न मिळत असताना तिथं उद्योग वाढवायचे म्हणून सूट दिलं जाते. हे खरं म्हणलं तर दुर्दैवाचं आहे. आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणच्या योजनेमध्ये कुठल्या घटकाला कुठल्या घटकाला त्यांनी समाधान दिलं असं दाखवावं. फक्त पस्तीस ते छत्तीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी तरतूद दाखवली. प्रत्येक वेळेला बजेटमध्ये वेगवेगळ्या खात्यामध्ये फक्त समाज, सामाजिक न्याय आणि मागासवर्गीय असलेल्या आदिवासी असलेल्या विभागाचा तरतूद सोडून बाकीच्या सगळ्या तरतुदीमध्ये फक्त कट केलेला आहे. आणि प्रत्येक खात्यामध्ये जर कट झाला तर त्या खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्राचा विकास कसा होणार असा प्रश्न निर्माण होतो.
ज्या लाडक्या बहिणींची मतं घेऊन हे सरकार या ठिकाणी बसल्याचा आरोप याआधी आपण केलेला होता, तर या लाडक्या बहिणींचा जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तो देखील वाढवण्यात आलेला नाहीये. पहिला हप्ता दिलेला आहे, दुसरा हप्ता अद्याप आलेला नाही. कसं पाहता?
मी मागेही सांगितलं होतं, निवडणुकीचा हा जुमला होता, आमच्या बहिणींना त्या ठिकाणी फसवलं गेलं. एकवीसशे रुपये द्यायचं ह्यांनीच सांगितलं होतं आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी आता अपेक्षित होतं की आज एकवीसशे रुपयाची घोषणा होईल. एका शब्दाने सुद्धा या संदर्भामधला उल्लेख झाला नाही. फक्त तरतूद या पैशाची आम्ही योजना चालू ठेवण्यासाठी किती केली एवढाच फक्त उल्लेख झालाय, हे दुर्दैवाने सांगावं लागतं.
सर, हिंदी में बताइए. आज बजट
आज जो आर्थिक बजट यहाँ पे दिया, अर्थ संकल्प आया है, महाराष्ट्र के आम आदमी के लिए निराशजनक है. केंद्र की योजना राज्य में इम्प्लीमेंट करने का क्रेडिट राज्य सरकार ले रहे हैं. और दूसरी बात है, आम आदमी और किसानों के लिए जो अर्थ संकल्प में उम्मीद थी वो उम्मीद आज दिखाई नहीं दे रही है. आज ये अर्थ संकल्प त्रुटि का अर्थ संकल्प होने के बाद फेलियर है, ऐसा मुझे दुर्भाग्य से कहना पड़ता है.
राज्य के संकट होने के बावजूद भी लाडकी बहन योजना.
नहीं, ये तो देखो, अगर ये योजना अगर वो लोग बंद करते हैं तो उसका पूर्ण तरीके से उसके अगेंस्ट में पूरी पब्लिक और लाड़की बहन जाएगी और इसके लिए ये योजना अगर बंद करेंगे तो उनके लिए कठिनाई होगी. हमारा कहना था, तुमने ही बोला था इक्कीस सौ रुपए हम लोग देंगे, आज वो तो इक्कीस सौ रुपए के लिए उम्मीद लेके बैठी है. अगर योजना चालू रखे तो इक्कीस सौ रुपए देना पड़ेगा.
विशेष.
थांबा.